सुरू. नमस्कार मंडळी, आपण आज काळ्या हळदीचे रोपं तयार करण्याची माहिती देणार आहेत. तरी हार्वेस्टिंगपासून तो रोपं कसे तयार करायचे ती माहिती मी आज देणार आहे. हे कंद मी आज काढलेला आहे. अशा पद्धतीचे काळी हळद असते. हे कंद आहेत, हे उपयोगाचे नाहीत. हे हळदीचे कंद वर आहेत, ते दुरुस्त करून साफ करून या पद्धतीने घ्यावं लागतं. नंतर याचं बेणं अशा पद्धतीने तयार केलं जातं. हे याला रायझन म्हणतात आणि हे याला हळदीचा कंद म्हणतात. आपल्याला आता त्याचं बेणं तयार करायचं आहे, रोप तयार करायचं आहे. त्यासाठी आपण गांडूळ खत 30% घेतलं, माती 30%, कोकोपीट 40%, अशा पद्धतीनं माती तयार करून घ्यायची. नंतर ग्रो बॅग घेऊन ग्रो बॅगमध्ये ती माती भरायची. अशी ग्रो बॅग भरल्याच्या नंतर आपल्याला जर रायझन लावायचा असेल तर तो असा वरच्या पद्धतीने लावून द्यायचा. त्याच्यावर परत माती भरायची. कमीत कमी 2 इंच त्याच्यावर माती आली पाहिजे. कंद लावायचा ठरला तर या दोन्ही साईडला डोळे असतात, तो असा आडव्या साईडने असा बसवून द्यायचा. त्याच्यानंतर वरून माती टाकायची. कंदाच्या वर सुद्धा 2-2 इंचाची माती आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण रोपं घरी तयार करू शकता. तसंच ही दुर्मिळ वनस्पती काळी हळदी, जंगलामध्ये लोकांना दवाखाना नाही आहे, मेडिकल नाही, ते कशाच्या जीवावर निरोगी राहतात? तर या वनस्पतीच्या जीवावर राहतात. त्याच्यासाठी हे पावडरचे सेवन करतात ते. ही पावडर एका दिवसाला अर्धा ग्रॅम घ्यायची असते फक्त. हिचा डोस अर्धा ग्रॅमचाच आहे आणि हे संपूर्ण शरीर निरोगी ठेवते तुमचं. जंगलातले लोक या आयुर्वेदावरच आपलं जीवन निरोगी ठेवतात. त्याचप्रमाणे आपण सुद्धा या आयुर्वेदावर आपलं जीवन निरोगी ठेवायला पाहिजे.
ही दुसरी हळद, ही काळी हळद आहे. ही पूजापाठसाठी लागते. ही धूपमध्ये म्हणजे उन्हामध्ये सुकून पूर्ण सुकवल्या जाते. नंतर 8 दिवस हिला पोझिशनमध्ये कोटिंग केले जातं. 8 दिवसाची प्रोसिजर असते ती. कोटिंग केल्याच्या नंतर तुमची 2 पिढ्यासुद्धा ती हळद कुजणार नाही. आज माझ्याकडे हे कंद रायझोन संपूर्ण शिल्लक आहे. रोपं घेण्यापेक्षा अर्धा किलो जर समजा तुम्ही हळद नेली आणि रोपंसुद्धा तयार होतील, गळे हळदसुद्धा तुमची तयार होईल आणि वाढत राहील. मी 1 किलोपासून माझा फार्म चालू केलेला आहे. आज 25 किलोपर्यंत माझ्याकडं.